सर्वमंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर बघा की आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रामध्ये कुमारिका पूजन का करावं, त्याच्यानंतर कुमारिका पूजन कसं करावं आणि कुमारिका पूजन केल्याचे काय फायदे होतात आपल्याला, खूप अगणित असे त्याचे फायदे आहेत. त्याच्यानंतर किती कुम म्हणजे तुम्ही किती कुमारिकांचं पूजन केल्यावर तुम्हाला कशाची प्राप्ती होते, तर ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर बघा की नवरात्रामध्ये आपण नऊ दिवस आई भगवतीची अगदी मनापासून सेवा करतो, म्हणजे त्याच्यामध्ये दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा आपण पाठ करतो, त्याच्यानंतर होम हवन करतो, वेगवेगळ्या मंत्रांचा आपण पठण करतो, कुंकुमार्चन करतो, तर अशा खूप साऱ्या आपण सेवा करतो. त्याच्यानंतर सप्तमी, अष्टमी, नवमी तर कुलाचार असतो, तर हा कुलाचार प्रत्येकाचा थोडासा वेगवेगळा असतो, तर पण ठीक आहे. तर त्याच्यामध्येच कन्यापूजन, तर कन्यापूजन हा नवरात्राचा अगदी प्राण आहे असं म्हटलं तरी चालेल, कारण की ज्या काही कुमारिका असतात तर त्या अगदी आई भगवती स्वरूप असतात. म्हणजे तुम्ही खरंच त्यांची अगदी मनापासून जर पूजा केली ना तर म्हणजे तुमची नवरात्रातली सगळी सेवा आई भगवतीपर्यंत पोहोचली असं म्हणायला सुद्धा काहीही हरकत नाही. तर त्याच्यामुळे त्याच्यामुळे आपण ह्या नवरात्रामध्ये खरंच म्हणजे आवर्जून कन्यापूजन करा. तुम्हाला नसन शक्य ना तर तुम्ही एका कुमारिकेची जरी पूजा केली, म्हणजे तिला जरी भोजन दिलं तरी देखील चालेल, पण कुमारिका पूजन हे झालंच पाहिजे. तर आता आपण बघूया की कुमारिका पूजन करायचं आणि त्यांना भोजन जे द्यायचं असतं तर त्याच्यामध्ये काय असा म्हणजे महत्त्वाचा नैवेद्य आहे, म्हणजे आपण त्याला नैवेद्यच म्हणणार की काय महत्त्वाची अशी गोष्ट आहे की आपण म्हणजे आपण ती जेवणामध्ये करायला हवी. तर बघा की आई भगवतीला खीर, तर तुम्ही कशाची पण करा, तांदळाची करा, रव्याची करा किंवा मग शेवयांची करा, त्याच्यामध्ये जर तुमच्याकडून मखाण्याची खीर जर म्हणजे बनवणं झालं तर अतिशय उत्तम. आई भगवतीला मखाण्याची खीर ही खूप प्रिय आहे. तर आता खीर खीर त्याच्यानंतर पुरी करायची आहे आपल्याला, कारण की बघा की छोट्या छोट्या मुली असतात, तर त्याच्यामुळे कसं आहे की त्यांनी ते खाल्लं पण पाहिजे. तर आपल्याला खीर पुरी बनवायची आहे. आणि बघा की चणे असतात बघा की आपण त्याला हरभरे पण म्हणतो, तर ते हरभरे भिजवून आपल्याला त्याची भाजी करायची आहे. तर हे काही महत्त्वाचे आहेत ना, तर खीर आणि हरभऱ्याची भाजी तर आपल्याला हे नैवेद्यामध्ये बनवायचंच आहे. मग त्याच्यानंतर तुम्हाला जे बनवायचं ते तुम्ही बनवा, वरण भात म्हणजे काय तुम्हाला समजा भजे कुरडई, तर तुम्हाला म्हणजे जो स्वयंपाक बनवायचा आहे तर तो बनवा. महत्त्वाचं काय आहे की खीर आणि ती चण्याची भाजी, तर आपल्याला <clears throat> हे बनवायचंच आहे. तर आता हा झाला नैवेद्याचा भाग. आता बघा की <clears throat> कन्यापूजन, कन्यापूजन करण्याचे फायदे काय आहे, तर म्हणजे कन्यापूजनाचे अगणित फायदे आहेत. म्हणजे तुमचं म्हणजे तुमच्या घरामध्ये जर नवरात्रीमध्ये पाच नऊ जर अशा जर मुली जेवून गेल्या <clears throat> आणि जर तुम्ही त्यांची अगदी मनोभावे पूजा केली तर तुमची कोणतीही इच्छा असू द्या, अगदी कोणतीही इच्छा असू द्या, तर ती खरंच म्हणजे शंभर टक्के तुमची ती इच्छा पूर्ण होणार आहे. तर बघा की खूप जणांना प्रश्न पडतो की स्वतःची मुलगी चालेल का, तर का बरं चालणार नाही, ती पण तर लक्ष्मीच आहे ना आपल्या घरातली. तर त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त तुमच्या घरात जर मुलगी असेल तर तिची पूजा केली तरी देखील चालेल. तर बघा की आपल्याला काय करायचं आहे की कन्यापूजन म्हणजे करताना तर त्या मुलींना जे काही गिफ्ट द्यायचे आहे ना तर ते त्यांच्या आवडीप्रमाणे घ्यायचे आहे. बघा मुलींना मेकअपचं सामान आवडतं किंवा ज्या काही शाळेला लागणाऱ्या वस्तू असतात तर त्या आपल्याला गिफ्ट द्यायच्या आहे. पण याच्यात सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट आहे ती आपल्याला त्यांना द्यायचीच आहे. म्हणजे तुम्ही भले सगळ्या मुलींना देऊ नका, एका मुलीला दिली ना तरी देखील चालेल, पण ती खूप महत्त्वाची गोष्ट आहे तर ती आपल्याला द्यायचीच आहे. बघा की आपण जेव्हा मुलींचे पाय वगैरे धुणार आहोत ना तर त्या पाण्याचं काय करायचं हा पण एक प्रश्न पडतो. तर ते पाणी आपल्याला फक्त तुळशीला घालायचं नाही, तुम्ही दुसऱ्या कोणत्याही झाडाला घातलं तरी देखील चालेल. तर आता आपण बघूया की कुमारिका पूजन हे आपल्याला कसं करायचं आहे. तर बघा की कन्यापूजन करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपण जेव्हा कन्याचं पूजन करत आहोत तर साक्षात आई भगवतीची आपण पूजा करत आहोत, तर अशीच मनामध्ये भावना ठेवायची आहे. कारण की ज्या काही कुमारिका असतात, कुमारिका म्हणजे कोण की ज्यांना पिरियड्स येत नाही, तर अशा कुमारिका हे साक्षात देवीचं स्वरूप असतात. तर त्याच्यामुळे आई भगवती आपल्या घरामध्ये विराजमान झालेली आहे, ह्याच हेतूने आपल्याला त्यांचं त्यांची पूजाही करायची आहे. आता बघा की सगळ्यात आधी काय करायचं, जी आपण चुनरी आणलेली आहे ना तर ती डोक्यावर आपल्याला ठेवायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला त्यांचे पाय हे धुवून घ्यायचे आहे. आता पाय धुवून झाल्यानंतर आपल्याला आपल्या पदराने ते कुमारिकांचे पाय हे स्वच्छ करून घ्यायचे आहे. आता हे झाल्यानंतर आपल्याला आहे ना की हे झाल्यावर आपल्याला त्यांच्या पायावर स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. बघा की नवरात्रामध्ये तुम्हाला जेवढ्या जास्तीत जास्त मुली मिळतील तर तेवढ्या मुलींची तुम्ही पूजन करायचं आहे आणि त्यांना भोजन द्यायचं आहे. तर म्हणजे जेवढी आपण सेवा करतो ना आई भगवतीची नवरात्रामध्ये, दुर्गा सप्तशती पाठ, त्याच्यानंतर होम हवन, तर आपण किती जीव काढून नऊ दिवस ही सेवा करत असतो. तर कन्यापूजन हा त्याच्यातला खूप महत्त्वाचा भाग आहे. आणि तुमच्या घरात तुम्ही जेवढ्या जास्तीत जास्त कन्यांना भोजन देणार आहात किंवा त्यांची पूजा करणार आहात ना तर तेवढी तुमच्या घरामध्ये आई भगवती ही भरभराट करत असते. आणि तुम्ही म्हणजे लक्षात ठेवा ही गोष्ट, अगदी मनोभावे तुम्हाला जेवढ्या मुली मिळतील, एक दोन एक तीन पाच किंवा मग नऊ, तर तुम्ही तेवढ्या मुलींना भोजन द्यायचं आहे आणि त्यांची आई भगवती स्वरूप आपल्याला पूजा करायची आहे. तर बघा की किती फरक पडतो, खूप फरक पडतो याच्याने.
आता हे बघा का मी स्वस्तिक काढून घेतलं. त्याच्यानंतर आपल्याला अंगठ्यांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. म्हणजे मनामध्ये आपला एकच भाव हवा की आपण आई भगवतीची सेवा करत आहोत. आता आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की नमस्कार करून घ्यायचा आहे. आता नमस्कार करून झाल्यावर आपल्याला त्या कुमारिकेच्या कपाळाला हळदी कुंकू हे लावून घ्यायचं आहे. आणि हळदी कुंकू लावून घेतल्यानंतर थोडं आपल्याला थोड्याशा फुलांच्या पाकळ्या डोक्यावर टाकायच्या आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला आरती ओवाळून घ्यायची आहे. जशी आपण म्हणजे देवीची पूजा अर्चा करतो ना, तर अगदी तशीच आपल्याला कुमारिकेची पूजा ही अगदी मनोभावे करायची आहे. आता हे सगळं झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की बघा की आपण लहान मुलींना आहे ना त्यांच्या आवडीच्या वस्तू गिफ्ट करायच्या आहे. म्हणजे कसं की त्यांना त्या गोष्टींनी आनंद झाला पाहिजे. तर बघा मी काय आणलेलं आहे की मी रुमाल रुमाल, बारा गंधाच्या बॉटल, ब्रेसलेट आणि एक हे फूल आहे. तर आता मी ह्यावेळेस ह्या गोष्टी आणलेल्या आहे. तर आता मी ह्या देऊन घेते तिला. आता हे झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आपल्याला एक गोष्ट द्यायची आहे, म्हणजे ही आई भगवतीला अतिशय प्रिय असलेली गोष्ट आहे आणि ही आपल्याला आवर्जून, भले म्हणजे तुमचे बघा की तुमची जरी परिस्थिती नाही आहे ना की आता एक नारळ कमीत कमी चाळीस ते पंचेचाळीस रुपयाला आहे, तर आपण पण समजू शकतो. आता तुमची एवढ्या सगळ्या की पाच मुली समजा सात मुली येतील किंवा नऊ मुली येतील, तर यांना देण्याची तुमची परिस्थिती नाही ना, तर फक्त एका मुलीला जरी तुम्ही नारळ आणि एक नागवेलीचं पान आणि एक रुपयाचा सिक्का, तर आपल्याला ह्या तीन गोष्टी आवर्जून द्यायच्या आहे. एका मुलीला द्या तुम्ही, पण ह्या तीन गोष्टी आपल्याला आवर्जून द्यायच्या आहे. बघा की हे जे नागवेलीचं पान आहे ना, तर हे आई भगवतीला अतिशय प्रिय आहे. की बघा की नवरात्रामध्ये जेव्हा आपण आई भगवतीला तांबुलाचं नैवेद्य, तर बिना म्हणजे तांबुलाचं नैवेद्य अर्पण केल्याशिवाय नवरात्र हे पूर्ण होऊ शकत नाही. कारण की आई भगवतीला विड पानाचा विडा आणि तांबूल हे खूप म्हणजे खूप प्रिय आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला हे एक नारळ, विड्याचं पान आणि एक रुपयाचा सिक्का, तर किमान तुम्ही एका मुलीला तरी हे सगळं द्यायचं आहे. तर आता बघा का मी याला हळदी कुंकू अर्पण करून घेते आणि त्याच्यानंतर आपल्याला हे त्या एका मुलीला द्यायचं आहे. तर आता हे दिल्यानंतर आता याचं <clears throat> हे दिल्यानंतर आता याचं काय करायचं आहे, तर आपल्याला काय करायचं आहे की बघा की हे नागवेलीचं पान आहे ना, तर ते तुम्ही खाऊ पण शकता. हा जो एक रुपया आहे ना, तर तुम्ही तुमच्या देव्हाऱ्यात पण ठेवू शकता किंवा मग तुम्ही तुमच्या पर्समध्ये देखील ठेवू शकता. आणि हे जे नारळ आहे तर ते तुम्ही प्रसाद म्हणून देखील खाऊ शकता. तर अशा प्रकारे कन्यापूजन म्हणजे नवरात्राचा प्राण आहे आणि तुम्ही आणि बघा की खूप जणांना एक प्रश्न पडतो की स्वतःची मुलगी चालते का, तर हो, ती पण लक्ष्मीच आहे, ती का चालणार नाही? तर नवरात्रामध्ये स्वतःची मुलगी देखील चालेल. म्हणजे आपल्याला तुम्हाला जेवढ्या मिळतील एक, तीन, पाच, सात, नऊ जेवढ्या मिळतील तर खरंच ह्या नवरात्रामध्ये तुम्ही कन्यापूजन अगदी मनोभावे करून बघा की तुमची कोणतीही इच्छा असू द्या तर ती एकशे एक टक्का पूर्ण होईल. किती वर्षाच्या कुमारिकाला जीव घातलं तर तुम्हाला त्याचे काय फायदे होणार आहे किंवा मग काय फलप्राप्ती होणार आहे, तर आपण हे बघूया. तर बघा की दोन वर्षाची मुलगी ही कुमारिका असते, तर हिला जर तुम्ही जीव घातलं तर तुमच्या घरातलं दारिद्र्य निघून जाणार आहे. त्याच्यानंतर तीन वर्षाची जी मुलगी असते तर त्रि ती त्रिमूर्ती स्वरूपात असते, तर तिला जर तुम्ही जीव घातलं तर तुम तुमच्या घरामध्ये सुख समाधान येणार आहे. त्याच्यानंतर चार वर्षांची जी मुलगी असते तर ती तर ती कल्याणी स्वरूपात असते. चार वर्षांची मुलगी ही कल्याणी स्वरूपात असते, तिला जर तुम्ही जीव घातलं तर घराचे कल्याण होते. पाच वर्षाची मुलगी ही रोहिणी रूपामध्ये असते, तर हिला जर तुम्ही जीव घातलं तर रोगमुक्तता आपल्या घरामध्ये रोगमुक्तता होते. सहा वर्षांची मुलगी ही कालिका रूपामध्ये असते, हिला जर तुम्ही जीव घातलं तर राजयोग प्राप्त होतो. सात वर्षांची मुलगी ही चंडिका स्वरूप स्वरूपामध्ये असते, हिची जर तुम्ही पूजा केली तर ऐश्वर्य प्रदान होते. आठ वर्षांची मुलगी ही शांभवी स्वरूपात असते, हिची जर तुम्ही पूजा केली तर तुम तुम्हाला विजय प्राप्ती होते. नऊ वर्षांची कन्या ही दुर्गा देवी स्वरूपात असते, तर त्याच्यामुळे शत्रूंचा नाश होतो. तर आता बघा की तुम्ही किती कुमारिकांना जीव घातलं तर त्याचा तुम्हाला काय लाभ होणार आहे. तर बघा की तुम्ही जर एका कुमारिकाला जीव घातला तर तुम्हाला ऐश्वर्याची प्राप्ती होणार आहे. दोन कुमारिकांना जीव घातलं तर मोक्षाची प्राप्ती होणार आहे. तीन कुमारिकांना जर जीव घातलं तर धर्म आणि काम कामप्राप्ती होणार आहे. चार चार कुमारिकांना जीव घातलं तर आपल्याला तर आपल्याला राजयोग प्राप्त होतो. पाच कुमारिकांना जर जीव घातलं तर आपल्याला विद्या प्राप्त होते. सहा कुमारिकांना जीव घातलं घातलं तर षटकर्म सिद्धी आपल्याला प्राप्त होते. सात कुमारिकांना जर जीव घातलं तर राज्यप्राप्ती होते. आठ कुमारिकांना जीव घातलं तर संपत्तीची प्राप्ती होते. नऊ कुमारिकांना जीव घातलं तर पृथ्वीची प्राप्ती होते आपल्याला. तर अशा प्रकारे जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.